अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आज आलोय. तर औचित्य काय आहे अनु? तर आज अनुचा वाढदिवस आहे आणि अनुची खूप दिवसाची इच्छा होती की पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आतमध्ये जाऊन. तर त्याच्यासाठी आम्ही पंढरपुरात आलोय दर्शन घ्यायला. दिसतंय का तर बघू दे,
एक्साइटमेंट बोलणं,
दिसतंय का पण बघू दे आधी. सव्वा पाच पर्यंत बंद आहे दर्शन, पोशाख देवाचा चालू आहे त्याच्यामुळे थांबलोय.
पोशाख चालू आहे देवांचा.
तोपर्यंत आम्ही नदीकडे जाऊन येतोय. संत नामदेव पायरी दर्शन इथं होतंय. इथं अनु आहे गजरा घ्यायचा आहे का अनुला? गजरे अचानक गजरे दिसल्यावर गजरे स्कॅनर द्या. हा नंबर आहे का? गजरे घ्यायचं काय मोह हिला आवरत नाही.
ओके.
चल thank you. आता दर्शन बंद आहे म्हणून पण नदीकड नदी पात्राकडे आम्ही आता चाललोय.
हा.
इकडं आहे नदी पात्र. आम्ही आता हळूहळू हळू दहा मिनिटात
अं, त्या मंदिरापाशी जाऊ, फोटो काढून येऊ परत.
कुठल्या
हो का, ते समोरच्या पायऱ्या दिसतात.
ही होय
गजरे छान बसलेत का बघा बरं.
काय काय छान काय वाटतंय?
मी फक्त दोन वेळा सांगितलं होतं तुम्हाला, मला पंढरपूरचं दर्शन घ्याय म्हणजे विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे.
हम्म.
मी आज तुम्हाला एक शब्द बोलला नव्हता.
हम्म.
मग तुमचं कसं काय एवढं मनात आलं जायचं? अजून व्यवस्था पण केली आहे दर्शनाची डायरेक्ट आतमध्ये.
जायचं आता काय आहे, दोन वेळा अनु म्हणली मला
हा हा. म्हणजे मला बघायचं होतं.
मंदिर आतमध्ये जायचं आहे म्हणली आणि
जेवढं इद्रप दिसेल तेवढं करता काय. हा हं,
<coughs> मग दोन तीन वेळा <coughs> दोन तीन वेळा म्हणल्यावर काय काय धोंडा आणतीच काय डोक्यात.
हा.
मीच म्हणलं नको नको म्हणलं, मला टाळाटाळ केली. मग आज अनुचा वाढदिवस आहे आणि मग म्हणलं अनु तीन दोन तीन वेळा म्हणली होती की मला मंदिरात जायचं आहे. मी म्हणलं अनुची इच्छा आज वाढदिवसाच्या निमित्तानं आपण पूर्ण करू म्हणलं, डायरेक्ट मंदिरात जायचं.
हं.
वारी मध्ये झाली आणि भर हम्म
असं क्रॉस करा म्हणजे मागचं दिसेल आपलं लोकेशन.
असं झुकवायचा खाली.
असा
हा,
आणि भरपूर गर्दी असते, त्याच्यामुळं लय वेळ लागेल म्हणून डायरेक्ट दर्शनाची आता ओळखीनं सोय केली. सव्वा पाच वाजता आता पोशाख घालायला चालू आहे. मग डायरेक्ट आता मला वाटत नाही तिथं कॅमेरा चालेल, मला पण नाही माहिती, मी लहानपणी गेलो होतो.
मी माझी पहिलीच वेळ आहे.
अनुची पहिली वेळ आहे आणि मी लहानपणी गेलो होतो, त्यामुळं आता जास्त काय माहीत नाही, पण चाललोय दर्शनाला.
हात काढा की तोंडापासून. हा, आता आम्ही वेळ लागल म्हणले ते मान साहेब, काय म्हणू सर, वेळ लागेल म्हणले, तोपर्यंत नदीला जाऊन या.
असं आहे.
आम्ही बसलो इथं, फोटो ते काढलेत,
थांबते थांबते, किती किती वाजले दाखवायला?
ते दाखवा. पाच अकरा झालेत.
हां झाले झाले, टायमिंग म्हणजे आता संपत आले.
हा, व्ह्यू दाखवा ना.
आणि हे चंद्र ही चंद्रभागेचं पात्र आहे आणि हो अजून सुद्धा गर्दी आहेच.
पाणी कमी झालंय.
सगळा असा पूर्ण एरिया आहे.
ती बायका कुठं वा हे झालते, वाहून गेलते हो, इथंच गेलते ना तीन बायका.
काय ह्यात हम्म.
तर बघू आता आम्ही चाललोय तिथं. मी त्यांना मगाशीच म्हणलं होतं शूट घ्या, तिथं फक्त फोटोच काढले ते ह्यानी.
हम्म.
बरं तर असो.
तर ह्या कसं आहे, गोरगरिबाचं लय माझ्या गरिबीतनं आपलं परिस्थिती खूप अडचणीची आहे, त्याच्यामुळं फार मोठं काय गिफ्ट घेऊन देऊ शकलो नाही मी या वाढदिवसाला. म्हणून म्हणलं एक इच्छा कुठली तरी एक इच्छा पूर्ण करावं अनुजी, म्हणून मी आज मंदिरात घेऊन डायरेक्ट दर्शनाला पंढरपूरला आलोय एक, आणि ते दर्शन होणार आहे आज. अनुची आयुष्यात पहिल्यांदाच अनु विठ्ठलाचं दर्शन घेणार आहे, आहे का ना? आणि ही वाढदिवस कायम स्वरूपी लक्षात राहील, कारण बावीस जुलैला मी विठ्ठलाचं दर्शन घेतलं होतं.
होय,
एवढी गोष्ट लक्षात राहणार अनुजा. अनुचं म्हणणं काय गिफ्ट आहे म्हणणार, काय सांगते, अरे हे काय मोठं गिफ्ट आहे काय म्हणणार, असं अनुचं म्हणणं असेल. मला हे जे वाटलं ते मी सांगितलं, खरं आहे का अनु?
पाऊस येतोय.
मग निघायचं, चला टायमिंग झालाय, दर्शन सुरू झालं असेल, आम्ही पण आता मार्गस्थ.
ह्यांचा लुक बघा,
ते बागेतनं खास जाऊन आज अनुचा वाढदिवस असल्यामुळं बागेतनं एकदम वेल्वेट सारखी एकदम मुलायम अशी फुलं आणलीत, आणूनच आणलीत.
कोणी आणले ते? मग बोलायचं नाही कसं टाकले ते अंगावर.
पण बाग मी दाखवली ना, बाग मी दाखवली.
हा
धनुची जाहिरात किती केली बघ की.
बघू, छान दिसत.
बरं तर असो, अं, दर्शन कंटिन्यू करा. या इकडं बघू.
हम्म, चल चल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक आलेत दर्शन घ्यायला. आम्ही देखील खूप इथलं जवळच असून सुद्धा आम्ही दर्शनाला आलो नव्हतो, पण आज अनुच्या वाढदिवसाचं अं, निमित्त का असेना पण देवदर्शन
आम्ही आलोय, दर्शन झालं.
दर्शन दर्शन व्यवस्थित मस्त झालेलं आहे.
विठ्ठल रुक्मिणीचं पण झालंय, दोघांचंही झालं.
अं, हम्म.